Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नाशिक शिक्षक मतदारसंघात शिंदे गटाचे दराडे अन विवेक कोल्हेंमध्ये टफ फाईट सुरू. नाशिक विभाग शिक्षक परिषदेच्या निवडणुकीची मतमोजणी सोमवार सकाळपासून सुरू आहे. मतांची जुळवाजुळव केल्यानंतर प्रत्यक्षात दुपारनंतर मतमोजणी सुरू झाली. या मतमोजणीत फेरीगणिक उत्सुकता शिगेला पोहोचत असून मतमोजणीत धक्कादायक स्थिती पुढे येत आहे. अद्याप अधिकृत मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. दराडे यांना पहिल्या फेरीत सतराशे पंच्याहत्तर तर दुसऱ्या फेरीत चारशे मतांची आघाडी आहे. दुसऱ्या क्रमांकावर विवेक कोल्हे आहेत. तिसऱ्या फेरी अखेर निश्चित केलेला कोटा पूर्ण न केल्यास दुसऱ्या क्रमांकाच्या मतांची मोजणी करण्यात येणार आहे. शिवसेना शिंदे गट आमदार किशोर दराडे सतराशे पंच्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. तीन प्रमुख उमेदवारांना मिळालेली मते अशी: आमदार दराडे अकरा हजार एकशे पंचेचाळीस, अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे नऊ हजार तीनशे सत्तर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संदीप गुळवे सात हजार अठ्ठ्याऐंशी. तर अद्याप अधिकृत मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.